thank <laughs> you नगर शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झाले असल्यामुळे विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे सावेडी उपनगरामध्ये अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी मनपाच्या माध्यमातून सावेडी एल आय सी कॉलनी येथे मोठा भूखंड उपलब्ध करून दिला तसेच आमदार निधीतून संरक्षण भिंतीचे काम पूर्ण केले आहे या ठिकाणी भव्य दिव्य इमारत उभी राहिली आहे या माध्यमातून वाचक वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल या माध्यमातून चांगले विचार पुढे येऊन लेखक कवी घडले जातील जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून समाजामध्ये वाचन संस्कृती रुजवण्याचे काम केले आहे प्राध्यापक शिरीष मोडक यांच्या माध्यमातून सुरू असलेले जिल्हा वाचनालयाचे काम कौतुकास्पद आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सावेडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समिती सदस्य जयंत येलुलकर प्रसन्नप्रभा मोडक माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर शिल्पा रसाळ अभिजित कुलकर्णी महेश देशमुख अंजली देशमुख राजू देशमुख राहुल तांबोळे मिलिंद कुलकर्णी आरती पटवर्धन सचिन जगताप आदी उपस्थित होते यांच्या पाठपुराव्यातनं त्यांचा एक मानस होता की आता नगर शहर हे चारही बाजूने बी आपल्याला शहर झालेलं आहे एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चारही बाजूने वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो या जिल्हा जिल्हा वाचनाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगाऊद्यांच्या हा अगदी हाकेच्या अंतरावरती चांगली भव्य दव्य दिमागदार वास्तू ही खरं तर आज आपल्याला उभा राहिलेली पाहायला मिळते त्याच्यामध्ये खरंतर या सगळ्या प्रमुख मंडळी त्याच्यामध्ये फार मोठे योगदान सर असतील कुलकर्णी मॅडम असतील यांचं एक मोठं योगदान त्यांची सर्व सहकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठी जागा खरंतर त्यांनी आज निवडली अनेक हभे इमारत त्यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले अनेक के मोठी वास्तू निर्माण केली आहे निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचकवर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रामध्ये जी पुढं आली पाहिजे ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल त्यांना अनेक लेखक अनेक कवी हे घडतील आज या वास्तूमध्ये करता निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता अतिकराव गोरगोले जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून आवडपण आहे त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे त्यावेळी त्यांचं देखील मनापूर या ठिकाणी आभार व्यक्त करतो आज जिल्हा वाचतालयाच्या करता करता अनेक लोक जुळली गेले आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेरणानं या गोडक्सरासी कुलकर्णी मॅडम या जे पुढाकार घेतला त्यांचे सर्व या वाचनाची टीमने पुढाकार घेतला अनेक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली मनस्वी आनंद झाला नगरच्या वैभव देखील भर हे वास्तूमुळे पडलेले आहे त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आमच्या पिढीकरता त्यांनी खूप चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतकरणापासून आभार सावेणी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते अच्युत बोडबोले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे ज्योतिदाई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे भैया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर तुम्हाला जे -खर हवं ते आम्ही देऊ तुम्ही काहीही काळजी करू नका आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कंपाऊंड वॉल आम्हाला करून दिली अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला ते मात्र शंका नाही आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत अजिंक्य बोरकर साहेबांचंही आम्हाला वेळोवेळी सहकार्य लाभतं जयंतंगुलकर साहेब आहेत आमचे सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा नवनवीन सभासदत्व घ्यावीत अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन